जर तुमच्या घरातील लाडकी बहीण किंवा तुमची माता भगिनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असेल तर तिला आजचा व्हिडिओ नक्कीच दाखवा, कारण आजचा व्हिडिओ तिच्यासाठी सर्वात महत्त्वाचा होणार आहे. यामध्ये तिच्या भविष्याचा विषय असणार आहे. त्यामुळे जर ही माता भगिनी व्हिडिओ बघत असेल तर तिने लवकरात लवकर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून घ्यायचा आहे आणि तिच्या ज्या मैत्रिणी असणार आहेत त्या मैत्रिणींमध्ये देखील शेअर करायचा आहे. आणि जर पुरुष मंडळी हा व्हिडिओ बघत असेल तर त्यांनी देखील हा व्हिडिओ आपल्या घरातील स्त्रियांना दाखवायचा आहे की ज्या माता भगिनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहेत त्या सर्व माता भगिनींनी याचा लाभ घेतलाच पाहिजे. पण त्यांनी यासोबत काही ज्या काळजी घ्यायच्या आहेत त्या पण घ्यायच्या आहेत. खूप साऱ्या महिलांसोबत धोका झालेला आहे, तो जर तुम्हाला तुमच्यापासून वाचवायचा असेल, होऊन द्यायचा नसेल तर व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि लवकरात लवकर आपल्या या व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा की जेणेकरून मी जो जो व्हिडिओ टाकेल तो सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. तुम दुसरे व्हिडिओ पाहण्याच्या अगोदर हा व्हिडिओ पहा, कारण हा व्हिडिओ सगळ्यात म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा असणार आहे. कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तीन लाडकी बहीण योजनेसंदर्भातील ज्या ताज्या घडामोडी असणार आहे, म्हणजेच कालच्या म्हणजेच आठ झिरो चार दोन हजार पंचवीस या तारखेच्या ज्या चालू घडामोडी ते नऊ झिरो चार दोन हजार पंचवीस पर्यंतच्या ज्या चालू घडामोडी असणार आहेत त्या संपूर्ण सांगणार आहे. महिलांसोबत काय झालेलं आहे, महिलांना कसा धोका देण्यात आलेला आहे व त्याच प्रकारे त्यांचा एप्रिल महिन्याच्या हप्त्यासंबंधातील एक माहिती आहे ती देखील सांगणार आहे. आणि त्याच प्रकारे आपलं एक अनुदान वाढबाबतची आपल्याला एक बातमी ऑफिशियल पाहायला मिळाली होती ती देखील समजून सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओला तुम्ही स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. तर जास्त वेळ न घालवता वळूया आपल्या मुद्द्यांकडे. माता भगिनींना तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे की लाडक्या बहिणींना आज मी कोणत्या गोष्टी समजून सांगणार आहे. पहिली असणार आहे लाडक्या बहिणींची फसवणूक झालेली आहे. आता ती कोणती फसवणूक झालेली आहे ते देखील व्यवस्थित समजून सांगणार आहे. त्यानंतर जे वाढीव अनुदान असणार आहे त्यावरची एक आपल्या हाती माहिती लागलेली आहे, जे तुमचं दीड हजार रुपयांपासून एकवीसशे रुपये करण्याचं वाढीव अनुदान होतं त्या संदर्भातील काय महाराष्ट्र सरकारने निर्णय घेतलेला आहे तो देखील आज तुम्हाला संपूर्ण टक्के हंड्रेड पर्सेंटेज खरा कळून जाणार आहे. त्यानंतर तुम्हाला कोणाचाही व्हिडिओ पाहण्याची गरज पडणार नाही आहे. आणि शेवटी आपण एप्रिल महिन्यासंबंधितील चर्चा करणार आहोत की तुम्हाला एप्रिल महिन्याचा जे तुमचा हप्ता आहे, तुमचा इन्स्टॉलमेंट आहे ते केव्हा मिळणार आहे. पण त्या अगोदर आपण या दोन दिवसातील होणाऱ्या ताज्या घडामोडी मी तुम्हाला समजून सांगणार आहे. आता यामध्ये सर्वात अगोदर आपण जाणून घेऊया वाढीव अनुदान अनुदानाबद्दलची अपडेट काय असणार आहे. यामध्ये बघा, महायुती सरकार म्हणजेच आपलं जे शिंदे सरकार आहे त्यांनी निवडणुकीपूर्वी महिलांना दरमहा एकवीसशे रुपये देण्याचे सांगितलं होतं. एकवीसशे म्हणजे किती, दोन हजार शंभर रुपये असं त्यांनी देण्याचे सांगितलं होतं. पण त्यांनी सुरुवात कशापासून केली होती की त्यांनी दीड हजार रुपये द्यायला सुरुवात केली होती आणि सांगितलं होतं की आम्ही एकवीसशे रुपये देऊ. पण काय करण्यात आलेलं आहे, हे एकवीसशे रुपये देण्याचे आश्वासन दिले होतेच, मात्र अर्थसंकल्पीय अधिवेशनात याबाबत कोणतीही घोषणा न केल्या झाल्यामुळे सध्या तरी हे अनुदान फक्त आणि फक्त दीड हजार रुपयांवरच कायम राहणार आहे. हे शंभर टक्के खरं आहे. म्हणजेच तुम्हाला आता कोणाला विचारायची गरज नाही आहे की एकवीसशे रुपये होणार होते आणि आम्हाला अजून दीड हजारच मिळत आहेत, तर आम्हाला काय करावं लागेल की आम्हाला पुन्हा एकदा एकवीसशे रुपये मिळतील. तर तुम्हाला आता मी समजून सांगितलंय मी की जेव्हा अर्थसंकल्पना झाली होती या अधिवेशनामध्ये जे आपलं महायुती सरकार आहे त्यांनी कुठल्याही प्रकारचे एक असा महसूल मांडला नाही की ज्यामध्ये दीड हजार रुपयांची किंमत ही एकवीसशे रुपये करण्यात येणार आहे आणि आता सध्या तरी हे अनुदान एकवीसशे रुपयावरतीच राहणार आहे. ही होती आपली पहिली चालू घडामोड आपल्या लाडकी बहीण योजनेसंदर्भातील. त्यानंतर दुसरी सगळ्यात महत्त्वाची आहे ती म्हणजे एप्रिल महिन्याचा हप्ता. आता मी तुम्हाला जे तुम्हाला सांगितलं होतं फसवणूक झाली, फसवणूक मी तुम्हाला शेवट समजून सांगणार आहे, कारण तो व्हिडिओ मला कारण तो पॉईंट आहे तुम्हाला व्यवस्थितरित्या हे वन बाय वन समजून सांगायचा आहे आणि हे जरा आपले थोडेसे एक एक मिनिटामध्येच समजून सांगणार आहे. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायचं आहे, व्हिडिओला स्किप करू नका आणि लवकरात लवकर बाकीच्या माता भगिनींमध्ये, तुमच्या मैत्रिणींमध्ये, बहिणींमध्ये, आईवडिलांमध्ये हा व्हिडिओ शेअर करा. तुमचे जे ग्रुप्स असतात महिलांचे त्यावरती देखील व्हिडिओ शेअर करा की जेणेकरून त्यांना देखील होत असणारे हे जे स्कॅम्स आहेत त्याबद्दलची माहिती कळेल आणि ह्या ज्या दोन तीन नवीन अपडेट्स होत्या त्या देखील कळतील. आणि लगे हात व्हिडिओला लाईक करून सबस्क्राईब करा की जेणेकरून मला देखील तुमच्यासाठी असा व्हिडिओ बनवण्यासाठी वेळोवेळी आनंद होतो. आता एप्रिल महिन्याबद्दलचा आपण बोलूया. तर या योजनेअंतर्गत म्हणजेच कोणती योजना, लाडकी बहीण योजनेअंतर्गत एप्रिल महिना म्हणजे तुमचा आता तो दहावा महिना असणार आहे आणि दहावा महिना हा दीड हजार रुपयांचाच मिळणार आहे. आतापर्यंत महाराष्ट्र सरकारने तुम्हाला नऊ हप्ते दिलेले आहेत साडेतेरा हजार रुपयांचे महाडीबीटीद्वारे तुमच्या थेट बँक खात्यामध्ये. आता हा एप्रिल महिन्याचा दहावा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यात तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी अक्षय तृतीया म्हणजेच आपल्या मराठी किंवा आपल्या महाराष्ट्राचा म्हणू शकतो आपण, महाराष्ट्रातील राहणाऱ्या प्रत्येक लोकांसाठी हा जो अक्षय तृतीयाचा सण असतो तो सर्वात आनंदाचा महत्त्वाचा असतो. या निमित्ताने जमा केला जाणार आहे. म्हणजेच आता प्रत्येक माता भगिनीला जी जी लाभदायक जी फॉर्म पात्र झाले होते त्या प्रत्येक माता भगिनीला तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी अक्षय तृतीयाच्या निमित्ताने तिचा जो हप्ता असणार आहे तो जमा केला जाणार आहे. आणि हे हप्ते अठ्ठावीस एप्रिलपासून सुरुवात होतील चालू आणि कमीत कमी एक मे पर्यंत तुमच्या खात्यामध्ये संपूर्ण पैसे मिळून जाणार आहेत. त्यामुळे कोणालाही आता चिंता करण्याची गरज पडणार नाही आणि त्यांचे पैसे हे व्यवस्थितरित्या त्यांच्या बँक खात्यामध्ये मिळून जाणार आहेत. आता हे तर झाले आपले एप्रिल महिन्याचा जो हप्ता असणार आहे त्या संदर्भातील माहिती. पण आता या ठिकाणी काय आहे, फसवणुकीची घटना. आता आपण आधी फसवणुकीची घटना घेऊ आणि शेवटी एक सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे ते म्हणजे पात्रता. नवी पडताळणी झालेली आहे आणि त्यानुसार नवीन पात्रता आली आहे आणि त्याच पात्रतेनुसार तुम्हाला तुमचा जो दहावा हप्ता असणार आहे तो मिळणार आहे. तो देखील पॉईंट तुम्ही मिस करू नका, व्हिडिओ पाहून जा. फक्त आणि फक्त आठ ते दहा मिनिटांचा व्हिडिओ आपला असणार आहे, पण खूप महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे जो तुमच्यासाठी फायद्याचा ठरू शकतो. आता एक एक फसवणुकीची घटना झालेली आहे ती देखील आपण जाणून घेऊया की नेमकी काय फसवणूक झाली आणि कोणासोबत झाली. आता ही फसवणूक आपल्या मुंबई जिल्ह्यामध्ये झालेली आहे, मान महाराष्ट्राच्या. आणि या ठिकाणी एक मान खुर्द म्हणून एक काहीतरी प्लेस असेल, त्या ठिकाणी पाच जणांनी काय केलेलं आहे, पासष्ट महिलांच्या नावांची कागदपत्र एक डुप्लिकेट्स बनवले असतील किंवा ओरिजिनल कागदपत्रांचाच गैरवापर करून त्यांना आयफोनसाठी कर्ज घेतल्याची आणि सुमारे वीस लाखांची फसवणूक केल्याची घटना उघडकीस आली आहे. म्हणजे त्यांनी काय केलं, पासष्ट महिलांचे कागदपत्र जमा केले आणि त्यावरती वेगवेगळ्या प्रकारचे जे आयफोन असतात, आता आयफोन तुम्हाला माहिती असेल ॲपलचा मोबाईल, तो मोबाईल घेण्यासाठी त्यांनी काय केलं, वेगवेगळ्या लोकांकडून वेगवेगळे कागदपत्र जमा करून वीस लाखांची फसवणूक केली. म्हणजे काय केलं असणार आहे त्यांनी, शंभर टक्के खरेच कागदपत्र घेतले असणार आहेत महिलांकडून फॉर्म भरण्यासाठी, दुरुस्तीसाठी किंवा पैसे येत नसतील तर त्याच्यासाठी, अथवा दीड हजार रुपयांना एकवीसशे रुपये कसे मिळतील हे जाणून घेण्यासाठी किंवा ही प्रोसेस करण्यासाठी असे कागदपत्र घेतले असतील. पण त्यांनी काय केलं, पासष्ट महिलांना धोका दिला आणि वीस लाख रुपयांची फसवणूक केली. म्हणजे तुम्ही जाणू शकता ही महत्त्व किती, ही जी घटना आहे ती किती महत्त्वाची आहे आणि ही घटना आजच उघडकीस आलेली आहे आणि उघडकीस आल्या आल्याच मी हा व्हिडिओ टाकला आहे. आता जर तुम्ही थोडासा तुमचा कटाळापणा दाखवून हा व्हिडिओ जर स्किप केला असता तर तुमच्या लक्षात हा पॉईंट आला नसता आणि तुम्ही देखील भविष्यात एक छोटी चुकी केली असती. एक छोटी चुकी तुम्हाला मोठं जो नुकसान आहे ते भरायला लावलं असतं. त्यासाठी एक छोटी चुकी न करता एक छोटं काम करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याने मोठं काय नाही होत, तुम्हाला ही सबस्क्राईब फ्रीमध्ये मिळत असतं. तुम्हाला कुठल्याही प्रकारचं एकही रुपया देण्याची गरज नसते, फ्रीमध्ये सबस्क्राईब होतं. पण याचा फायदा काय आहे, खूप सारे फायदे आहेत. एकच फायदा सांगतो, तुम्ही त्यावरतीच लगेच चॅनल सबस्क्राईब करून टाकताना. तो फायदा म्हणजे अशा प्रत्येक असणाऱ्या ज्या घटना आहेत ते मोठमोठे यूट्यूब चॅनल्स असतात किंवा मोठमोठे जे न्यूज चॅनल असतात ते न्यूज चॅनल देखील या महत्त्वाच्या घटना देत नाहीत आणि या घटना फक्त लपूनच सांगतात. पण आपलं जे चॅनल आहे, आपलं हे चॅनल the brown Mulga, यावरती प्रत्येक खरोखर बातमी आणि सरकारी योजनांचा लाभ कसा घेता येण्यासंबंधीची माहिती दिली जाते आणि तुम्हाला सगळ्या खऱ्याच बातम्या सांगितल्या जातात. आता त्यानंतर आपल्या व्हिडिओची सगळ्यात महत्त्वाची आणि शेवटची बातमी ती म्हणजे नवीन पातळी किंवा पडताळणी म्हणू शकता किंवा जे नवीन पात्रता आलेली आहे तुम्ही ते काहीही म्हणू शकता दोघांपैकी याला एका. आता लाभार्थ्यांची पडताळणी या संबंधीची आपल्याला माहिती आता या ठिकाणी पाहायची आहे, ज्यामध्ये पडताळणी पात्रता एकच आहे. तुम्ही फक्त व्हिडिओचा कन्सेप्ट समजून घ्या मला काय सांगायचं आहे. यामध्ये फेब्रुवारी आणि मार्च महिन्यात लाभार्थ्यांची संख्या वाढल्याचे दिसून आले आहे. आता हे जर तुम्हाला कळालेच असेल की सर्वात अगोदर जेव्हा लाडकी बहीण योजना चालू होती त्या तेव्हा फक्त ऑक्टोबर महिन्याच अप्लाय करता येईल असं त्यांनी सांगितलं. त्यानंतर त्यांनी नोव्हेंबर महिना वाढवला, त्यानंतर डिसेंबर वाढवला, डिसेंबरमध्ये नाही भागितलं तर त्यांनी जानेवारी वाढवला, फेब्रुवारी वाढवला, मार्च देखील वाढवला. पण आता एप्रिल महिन्यापासून त्यांनी नवीन रजिस्ट्रेशन्स बंद केलेले आहेत. पण या चार ते पाच महिन्यांच्या कालावधीमध्ये त्यांना काय दिसून आलेलं आहे की जी त्यांनी मार्च आणि महिन्यात मार्च आणि फेब्रुवारी महिन्यात जे ॲप्लिकेशन पाहिले होते त्यामध्ये खूप वाढ दिसून आली आहे त्यांना. आणि जानेवारीत पाच लाख महिलांना अपात्र ठरवून त्यांनी दोन पॉईंट एक्केचाळीस कोटी महिलांना अनुदान देण्यात आले होते.
म्हणजे तुम्ही समजू शकता, जो फेब्रुवारी महिना होता आपला, तो फेब्रुवारी महिन्यामध्ये त्यांनी काय केलं, फेब्रुवारी महिन्यामध्ये दोन पॉईंट एक्केचाळीस कोटी महिलांनाच अनुदान दिलं आणि ज्या वरच्या तीन ते साडेतीन कोटी आपल्याला महिला सांगितल्या होत्या, म्हणजेच वरच्या काही महिलांचं जे अनुदान आहे ते त्यांनी स्थगित केलं आणि त्यांना योजनेतून बाद करण्यात आलेलं आहे. म्हणजे त्यांचा काहीतरी प्रॉब्लेम असेल. एकतर त्यांचा प्रॉब्लेम काय असणार आता मी तुम्हाला समजून सांगतो. त्या माता भगिनींचा एक पहिला प्रॉब्लेम असणार आहे तो म्हणजे डॉक्युमेंट्सचा. डॉक्युमेंट्स म्हणजे कसे, त्यांचे डॉक्युमेंट्स व्यवस्थित नसतील, चुकीचे डॉक्युमेंट्स असतील, डोमासाईल नसेल, त्यांच्याकडे रेशन कार्ड नसेल. दुसरा प्रॉब्लेम काय असणार आहे, त्यांचं जे Aadhaar bridge system, Aadhaar bridge system म्हणजे कसं तुम्हाला सांगायचं आहे, A P B C R तुम्ही नाव ऐकलं असेल, A P B C R म्हणजे तुमचा आधार ब्रिज सिस्टम असतं, जे की सरकारी योजनांसाठी वापरलं जात असतं. सरकारी योजनांचा लाभ महाडीबीटीद्वारे दिला जात असतो आणि महाडीबीटी कशाचा वापर करते, आधार ब्रिज सिस्टमचा, A P B C R म्हणतात त्याला शॉर्ट फॉर्ममध्ये. तुम्हाला मेसेज देखील येत असतील, तुम्हाला जेव्हा जेव्हा तुमचे दीड हजार रुपये आले असतील तेव्हा तुम्हाला असं ए पी बी सी आरद्वारे मेसेज देखील आला असेल. त्याचा अर्थ तोच असतो की तुम्हाला सरकारकडून ते पैसे आलेले आहेत आणि तुमचं आधार कार्ड लिंक नसल्यामुळं तुम्हाला महाडीबीटीवरती अकाउंट ओपन होत नाही. आधार लिंक हे करायलाच हवं प्रत्येकाने. आधार लिंक झाल्यानेच तुमच्या बँकला जेव्हा आधार लिंक होते तेव्हाच तुम्हाला लाभ मिळत असतो. ज्या ज्या महिलांनी आधार कार्ड लिंक केलं नव्हतं त्या देखील यामधून अपात्र ठरवण्यात आल्या होत्या आणि खूप साऱ्या अशा वेगवेगळ्या महिलांचे केसेस होत्या ज्या की एकोणीसच्या खाली होत्या किंवा पासष्टच्या वरती होत्या, आपलं जे पासष्ट वयोमर्यादा होती त्याच्यावरती होत्या. अशा खूप प्रकारच्या वेगवेगळ्या प्रकारच्या डिफिकल्टीज महिलांनी तयार केले होते, ज्यामुळे त्यांना योजनेतून अपात्र ठरवण्यात आलं, बाद ठरवण्यात आलं आणि त्यांना योजनेचा लाभ देण्यात नाही आला. पण ज्या महिलांना मिळाला आहे त्यांच्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. आणि तुम्हाला फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हप्ता जो आहे तो मिळाला का नाही मला व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सांगा, की जेणेकरून मला देखील कळेल की आमच्या माता भगिनींना पैसे मिळत आहेत की नाही. त्याच प्रकारे तुमचे काही प्रश्न असतील, काही महत्त्वाचे प्रश्न असतात, ते प्रश्न देखील तुम्ही मला कुठे विचारायचे, कमेंट बॉक्समध्ये विचारायचे. कमेंट बॉक्समध्ये विचारल्याने मी प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देतो. जर तुम्हाला विश्वास नसेल तर तुम्ही आपले मागचे व्हिडिओ पाहू शकता. प्रत्येक प्रश्नांचं उत्तर मी व्यवस्थितरित्या प्रत्येक माता भगिनीला दिलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढी छोटीशी आणि पण महत्त्वाची या तीन चालू घडामोडीबद्दलची माहिती द्यायची होती. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा. भेटूया आपल्या पुढील इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.